रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
माणगाव ग्रामस्थांचे कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू. माणगाव तालुका हातकणंगले येथील ग्रामस्थांचे विविध मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून आमरण उपोषण करण्यात येत आहे.
महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या माणगाव या ऐतिहासिक गावामध्ये राष्ट्रीय स्मारकाचा संपूर्ण आराखडा मंजूर व्हावा व पाच वर्षापूर्वी पूर्ण झालेले माणगाव येथील लंडन हाऊस व हॉलोग्राफिक शो यांचा लोकार्पण सोहळा राज्य सरकारने लवकरात लवकर घ्यावा व या इतर मागणीसाठी माणगाव ग्रामस्थांचे वंचित सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व स्मारक कमिटी सदस्य यांचे कोल्हापूर जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. तात्काळ मागण्या मान्य न झाल्यास भविष्यात उपोषणाची व्याप्ती वाढवू असे माणगाव ग्रामपंचायत सरपंच राजू मगदूम यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, माणगाव.